नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत तिळाची चटणी. तर इथे ना मी अर्धी वाटी तीळ घेतले आहेत. आधी कढई ना चांगली गरम करून घ्यायची आणि नंतर गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर ना आपले तीळ एक दो तीन ते चार मिनटं चांगले भाजायचे. तर आपले तीळ भाज भाजले ना की असे उडतात तडतड असे तडतड उडायला लागले की गॅस बंद करायचा लगेच, जास्त नाही तर करपट ला होतं लागतात, नंतर जास्त भाजले जातात. तर मी आता गॅस बंद केला आहे, तडतड उडायला लागली की तुम्ही पाहू शकता. आणि आपल्या तीळ छान भाजलेत खमंग एकदम. आणि आता ना हे थंड होऊन देते. आणि तीळ थंड झाले ना मग मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. आणि हे ना मिक्सरच्या भांड्यात चटणी करताना ना मोठाडच ठेवायची, जास्त वेळ फिरवायचं नाही, नाही तर ते खूप बारीक होती, मग ती तशी चटणी चांगली लागत नाही. एकान दुसरा तीळ असा राहिला ना त्याच्यात मग ती चटणी छान लागते. तर आता याच्यात ना मी मीठ, जिरे, लसण आणि आपलं लाल तिखट घेतलेलं आहे आणि मिक्सरवर फिरवून घेतलेली आहे तुम्ही चटणी. तर तुम्ही चटणी पाहू शकता, आपण खूप बारीक केली नाही, त्यात कुठेतरी असे तीळ राहिलेले आहेत. तर हे खूप छान लागतात.